नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, कोणी जिंकले कोणी हरले आणि विरोधी पक्षांनी EVMचं रडगाणं सुरू केलं. कोणीतरी EVMच्या विरोधात सुप्रीम कोर्टात गेलं. तिथे कोर्टाने त्यांना सुनावलं की तुम्ही हरलात की EVMच्या विरुद्ध उभे राहता आणि जिंकलात की गप्प बसता, असं सुनावलं. एवढं झाल्यानंतर सुद्धा EVMचं रडगाणं यांचं सुरूच आहे. मग EVM विरोधी वक्तव्य देणं सुरू आहे. EVMचं असंच झालं, EVMचं तसंच झालं. न्यूज चॅनेलवर पॅनेल डिस्कशनमध्ये पुन्हा EVMचं रडगाणं सुरू झालं. खरं तर ते जेव्हा निकाल स्पष्ट झाले तेव्हाच सुरू झालं होतं, पण कोर्टाने हे अशी टिप्पणी दिल्यानंतर देखील हे रडगाणं सुरू आहे. मुळामध्ये इथे प्रश्न उभा राहतो, यांचा कोर्टावर तरी विश्वास आहे का, श्रद्धा आहे का, हाच प्रश्न उभा राहतो. त्याचं कारण हे केवळ आजचं EVMचं नाही आहे, जुन्या अनेक घटना आहेत. 1975 साली अलाहाबाद हायकोर्टानं इंदिरा गांधींच्या निवडणुकीच्या विरोधात निर्णय दिला. निवडणुकीमध्ये गैरप्रकार केल्याच्या आरोपावरून अलाहाबाद हायकोर्टानं इंदिरा गांधींची 1971 साली झालेली निवडणूक रद्द केली. त्यांना आपलं लोकसभेचं सदस्यपद, खासदारकी सोडायला सांगितली आणि पुढची 6 वर्ष त्यांना कोणतीही निवडणूक लढवता येणार नाही असा निकाल दिला. सुप्रीम कोर्टाच्या बद्दल मनामध्ये जर आस्था, श्रद्धा, विश्वास काही असतं तर त्यांनी लगेच पंतप्रधान पदावरनं पायउतार होऊन खासदारकी सोडली असती आणि दुसरा कोणीतरी पंतप्रधान झाला असता. पण तसं झालं नाही. इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली, मोठ्या संख्येनं लोकांना तुरुंगात डांबलं, विरोधी पक्षाच्या खासदारांना सुद्धा मोठ्या संख्येनं तुरुंगात डांबलं आणि संसदेतल्या खासदारांना तुरुंगात डांबून त्यांनी संसदेमध्ये एक संविधान सुधारणा बिल आणलं, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट.
काय होती ती अमेंडमेंट? त्या अमेंडमेंटप्रमाणे असं होतं की पंतप्रधान, राष्ट्रपती यांच्या निवडणुका यांना कोर्टात आवाहन देता येऊ शकणार नाही, अशी ती अमेंडमेंट होती. आता इतक्या मोठ्या संख्येवर विरोधी खासदार तुरुंगात असताना ती अमेंडमेंट मान्य झाली, पास झाली. आणि मग ती जी अमेंडमेंट केली ही नुसती साधी अमेंडमेंट नव्हती, त्याच्यामध्ये हे पूर्वलक्षी, पूर्ववर्ती परिणाम त्याच्यावर होता. पूर्ववर्ती प्रभावानं, रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट, म्हणजे हा कायदा पास व्हायच्या आधी सुद्धा तो लागू होईल, त्याला रेट्रोस्पेक्टिव्ह इफेक्ट असं म्हणतात. कारण हा कायदा पास व्हायच्या आधीच कोर्टाचा निर्णय आला, तर मग रेट्रोस्पेक्टिव्ह केलं की तो निर्णय सुद्धा रद्द होऊन जातो. ही पहिली घटना. त्यानंतर 1985 साली एक आणखीन केस आली, ज्याच्यामध्ये अहमद खान वर्सेस शहाबानू बेगम असा तो खटला होता. त्यावेळेला शहाबानू या 60-61 वर्षाच्या होत्या. अहमद खान यांनी शहाबानूला म्हणजे आपल्या पत्नीला 3 तलाक प्रमाणे तलाक देऊन टाकला. मग शहाबानू गेल्या कोर्टामध्ये आणि मग 1986 साली कोर्टाचा निकाल आला आणि त्यांनी अहमद खान यांना ॲलिमनी म्हणजे डायव्होर्स झाल्यानंतर पत्नीला द्यायचे पैसे जे तिच्या खर्चासाठी लागतात त्याला ॲलिमनी असं म्हणतात, हे ॲलिमनी द्यायचा निर्देश दिला. राजीव गांधी तेव्हा देशाचे पंतप्रधान होते. त्यांनी काय केलं? त्यांनी संसदेमध्ये एक बिल आणलं, Muslim Women Protection on Divorce Act 1986 असा तो कायदा होता, Muslim Women Protection of Rights on Divorce 1986. मग त्या कायद्यान्वये काय होतं? तलाक देणारा जो पती असेल त्यांनी ॲलिमनी नाही दिली तर मग वक्फ बोर्ड देईल, वक्फ बोर्डाने सुद्धा नाही दिली तर सरकार देईल. म्हणजे अहमद खान यांना वाचवलं. सुप्रीम कोर्टाचा निर्णय संसदेमध्ये बिल आणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यांनी फिरवला.
त्यानंतर रामजन्मभूमीचं आंदोलन सुरू झालं 1985 साली आणि काही लोक कोर्टात गेले, कोर्टाने निर्णय द्या ती जमीन कोणाची आहे. विश्व हिंदू परिषदेनं, संघ परिवारांनी अशी भूमिका घेतली की हा श्रद्धेचा विषय आहे. प्रभू रामचंद्र तिथे जन्माला आले ही श्रद्धा आहे. प्रभू रामचंद्र तिथे जन्माला आले का नाही आले, मुळात ते जन्माला आले का नाही, हा कोर्टाचा विषय असू नये. कोर्टाच्या बाहेर आपसामध्ये चर्चा करून हा विषय सोडवला जावा अशी भूमिका होती. पण हे तथाकथित पुरोगामी काँग्रेसवाले हे वारंवार विश्व हिंदू परिषदेच्या आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या नेत्यांना प्रश्न करत राहिले की तुम्ही कोर्टाचा निर्णय मानणार की नाही, कोर्टाचा निर्णय मानणार की नाही, हा प्रश्न करून त्यांना बुचकळ्यात पडायला सुरुवात केली. पण संघ, विश्व हिंदू परिषद यांनी अशी भूमिका घेतली की कोर्टाचा निर्णय तर आम्ही मानू, न मानण्याचा प्रश्नच येत नाही, पण आमचं म्हणणं असं आहे की हा श्रद्धेचा विषय आहे, धार्मिक श्रद्धेचा विषय आहे, हा कोर्टात जाऊ नये, आपसात बोलून याचा निर्णय केला जावा, यातनं तोडगा काढला जावा. पण पुन्हा पुन्हा प्रश्न, तुम्ही कोर्टाचा निर्णय मानणार की नाही? आणि मग 2010 साली कोर्टाचा पहिला निर्णय आला. त्यामध्ये त्या रामजन्मभूमीच्या जमिनीचे 3 भाग केले गेले, त्यातला एक भाग मंदिरासाठी, असे त्याचे 3 भाग केले गेले. पुढे मग सगळी जमीन त्या रामजन्मभूमी मंदिरासाठी मिळणार असा पुढचा निर्णय झाला. पण त्यावेळेला ही सगळी पुरोगामी मंडळी असले निर्णय कोर्टानं करू नये, येथे धार्मिक श्रद्धेचे मुद्दे आहेत. म्हणजे जी भूमिका संघ आणि विश्व हिंदू परिषद घेत होते ते कोर्टाचा निर्णय आल्यानंतर ह्यांनी घेतला, त्याच्या आधी कोर्टाचा निर्णय मानणार की नाही विचारत होते. मग आता ह्यांनी कोर्टाचा निर्णय मानायला यांना का त्रास होत होता? हे प्रकरण. त्यानंतर CAA चा कायदा आला. आता इथे उलट केलं बरं का, ह्यांची आणखीन एक तरा आहे. कोर्टाने एखादा निर्णय दिला आणि त्यांना तो आवडला नाही की संसदेमध्ये बिल आणायचं, कायदा करायचा आणि कोर्टाचा निर्णय उलटवायचा. आणि संसदेत पास झालेला कायदा जर मनासारखा झाला नाही तर कोर्टात जाऊन त्या कायद्याविरुद्ध केस करायची. म्हणजे एकदा कोर्टामध्ये संसदेविरुद्ध जायचं, एकदा संसदेमध्ये कोर्टाचा निर्णय फिरवायचा, हे अशी त्यांची पद्धत.
CAAचं बिल पास झालं, CAA हा ॲक्ट झाला आणि मग ही मंडळी कोर्टात गेली. हे असं उलटं झालं. कोर्टाने म्हटलं CAAचा निर्णय बरोबर आहे, संसदेत पास झालेला आहे आणि त्याच्यामध्ये संविधानाच्या राज्यघटनेच्या चौकटीच्या बाहेर असं काहीच नाही, रितसर पद्धतीने तो पास झालेला आहे, हे कोर्टानं म्हटलं. ही अशी यांची पद्धत. इकडे निर्णय चुकीचा लागला की तिकडे जायचं, तिकडे नको असलेला निर्णय लागला की इकडे यायचं, अशी ही यांची पद्धत. आणि मग त्याच काळामध्ये आंदोलन झालं, दिल्लीत दंगे झाले आणि मग हर्ष मंदर नावाचे एक सद्गृहस्थ, हे विद्वान आहेत, लेखक आहेत, हे कोर्टामध्ये एका प्रकरणामध्ये special commissioner of the court होते. मनमोहन सिंग प्रधानमंत्री असताना सोनिया गांधी यांच्या अध्यक्षतेखाली नॅशनल ॲडवायझरी काउन्सिल नावाची एक काउन्सिल होती. ही काउन्सिल पंतप्रधानांना सल्ला देत असे, असं करा, असं करू नका. सोनिया गांधींना कॅबिनेट दर्जा दिला होता. या सगळ्या नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलचे हे हर्ष मंदर सदस्य होते. यांनी त्यावेळेला वक्तव्य काय केलं? अब इंसाफ रास्ते पे होगा, अदालत में नहीं. ही यांची कोर्टावरची श्रद्धा. म्हणजे जेव्हा असं दिसलं की कोर्ट CAAच्या बाजूने उभं राहत आहे, जेव्हा असं दिसलं की कोर्टात आपली डाळ शिजणार नाही, तेव्हा बाहेर फैसला रास्ते पे होगा, अदालत में नहीं होगा, अशा प्रकारचं वक्तव्य दिलं. मग कोर्टाविषयी जर मनात श्रद्धा असती, आस्था असती, विश्वास असता कोर्टावर, तर असं वक्तव्य दिलं नसतं. पण हे सोनिया गांधींच्या नॅशनल सिक्युरिटी काउन्सिल, नॅशनल ॲडवायझरी काउन्सिलमध्ये असलेले हर्ष मंदर हे असं वक्तव्य देतात. ते त्यांच्या काउन्सिलमध्ये होते. अशा ह्या एका पाठोपाठ एक घटना आपल्याला माहिती आहेत. आणि आता EVMचा मुद्दा आलाय. त्यामुळे मुळामध्ये यांची कोर्टावर निष्ठा आहे की नाही, श्रद्धा आहे की नाही, कोर्टावर विश्वास आहे की नाही, हाच प्रश्नचिन्ह हे समोर उभं राहतं. आत्ता हे सगळं प्रकरण त्यांनी कोर्टात नेलं आणि कोर्टाने एक टिप्पणी केली, त्यावरनं हे सगळे विषय पुन्हा एकदा समोर यावेत. पूर्वी हे कसे वागलेले आहेत हे देखील सगळ्यांच्या समोर यावं म्हणून हा विषय मांडलेला आहे. आपल्याला या विषयाबद्दल काय वाटतं, आपला या विषयाबद्दलचा अभिप्राय काय, हा कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवावा. त्यामुळे आम्हाला समजेल आपलं मत काय आहे. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, म्हणजे अधिक लोक ते बघतील. आणि पुढल्या काळामध्ये असले व्हिडिओज ऐकायची जर इच्छा असेल, पाहायची जर इच्छा असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.